किती करते बघ. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराची प्रार्थना आहे. तर चला, ॲक्च्युली ना की आता मैत्रिणीचा एक बड्डे आहे, सो तिच्याकडेच आलेलो आहे. ती सगळ्यांनाच इन्व्हाइट केलेली होती. मग म्हटलं की चला तिच्या घरी जाऊनच आपण मस्त असा बड्डे सेलिब्रेशन करू. आता ब्रंचसाठी बोलवलेली आहे, बट माहीत नाही आता किती वेळ वगैरे वेळ होईल, बट आपल्याला लवकर जायचं आहे कारण एक दीड किलोचा केकची ऑर्डरसुद्धा आहे. सो तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान पद्धतीनं तिची डिझाईन पाठवलेली होती त्यांनी, सो त्या पद्धतीचं मी करण्याचाही प्रयत्न केलेला आहे. सो चला लवकर जाऊ वरती आणि वरची मजा मस्ती तुम्ही नक्कीच बघा. आपल्याकडं कामवाली मावशी पण Educated कामवाली मावशीसुद्धा आलेली आहे. सो काय मजा मस्ती आहे ना, तर ते नक्कीच तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. So stay continue. तुला माहिती आहे काय बाबा का पळायला लागले? बाबांचा फ्रेंड पण इथेच राहतो ना, म्हणून बाबा पळायला लागलेत ना. हा ना, कुठली बिल्डिंग काय? अच्छा, एवढं मोठं नाही, लांब लांब छान आहे की सोसायटी यांची. तसं थोडंसं आम्हाला लेटच झालेलं जाण्यासाठी. तर ॲक्च्युली गेले गेल्या गेल्या चहा तर ऑलरेडी ते तयार करून ठेवलेली होती. आता माहीत होतं मी आहे म्हटल्यावर तिथे चहा तर असणारच आहे. सो खरंच मला खूप भारी वाटलं. तर कधी कधी मोठ्या ठिकाणी जाऊन आपण सेलिब्रेशन करायचंच नसतं. आपल्या लोकांमध्ये आपल्या घरात जरी साजरा केलेला एक दिवस म्हणजेच आपल्या आयुष्यभर खरंच लक्षात राहतो. सो अशा पद्धतीनं मस्त अशी तयारी केलेली होती ती ब्रंचची. फक्त आम्ही जाऊन खायचं काम होतं, बट तिच्यासाठी एक छोटासा सरप्राईज म्हणून आम्ही हा प्लॅन केलेला होता आणि खरंच खूप भारी वाटले. गेल्या गेल्या मुलंही त्यांच्या त्यांच्यात ते मिक्स झाली, सो ते त्यांचं त्यांनी खेळायला लागले, आम्ही आमच्यामध्ये खेळायला लागलो. आणि मग नंतर आता मुलांना भूक लागलेली, सो म्हणून उठलो आम्ही तिथून आणि म्हटलं की पहिला प्लेट आपण मुलांना देऊ खाण्यासाठी. पावभाजीचा बेत होता. आता मुलं म्हटल्यावर ते पावभाजी येणारच आणि सगळ्या मुलांना आमच्या पावभाजी खरंच खूप आवडते. पावभाजी म्हणून केलेली होती ती. मेदूवडा होता, सांबर होतं, पुलाव केलेली होती, जिलेबी बाहेरून आणलेली आणि नंतर चटणी, अजून काहीतरी एक विसरलं विसरलं कोशिंबीर केलेली होती रायताबरोबर. खूप भन्नाट मेनू झालेला होता, मस्त झालेला होता. चला
हा भांडे नीट काढा.
हो मावशीबाई,
अहो आम्ही Educated आहे हा, तरी आम्हाला असं कामाला लावतात.
ए लावता जरा स्वच्छ धुवा, स्वच्छ धुवा.
परिवारचं टेन्शन, हा, नवरा नवरा दारू पितो,
बरोबर.
मारहाण करतो.
अजून काय काय करतो?
सासूचा खूप त्रास आहे हो, सासूरवास आहे, नवरवास आहे.
हो का?
तेरे पास सबूत है.
क्लॉथ
हा. अरे, कुठली मागवली हे कॉफी?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जा ग.
ओपन करू ना?
लाज वाटते मला असं केलंय.
तुम्ही अर्धा केलंच आहे तर करून घ्या पूर्ण.
लाज काय वाटायची? सगळे तेच करतात.
करू ना ग?
सगळे घरी तेच करतात.
अच्छा, नेसकॅफे.
मग काय, वो बोल रही है मुझे शर्म आ रही है, तू ये कर रही है. तो मैंने बोला घर पे सब यही कर रहे हैं.
यही करते हैं. तो दोस्त के यहाँ पे दिल से कर ले.
दिल से कर
ह्यांचं सगळं ऑनलाईन जास्त असते वाटतं. हा ना ग, ऑनलाईन.
तुम्ही ऑर्डर केला का? तुम्ही ऑर्डर घे, हिचा फोटो घे त्याच्यासोबत.
नाही ग.
मग तुम्ही कोणाचं पॅकिंग करताय?
नाही, त्यांनीच केले. त्यांनी काय म्हटले की तुम्ही कॉफी करा अनबॉक्सिंग, आपला कॉफीचा एवढा मोठा ब्रँड आहे आणि हा मग काय नको का?
हो.
कॉफी करून देणार आहे मी तुम्हाला.
अरे वा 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 वा.
अरे वा वा.
पाहिजे असेल तर कप पण आलाय त्याच्या बरोबर.
सोनालीने तिचं डिझिग्नेशन चेंज केलं आहे टी टू.
Educated कामवाली मावशी आमची कशी वाटली तर नक्कीच सांगा. असंच थोडंसं मस्तीमध्ये सगळ्या गोष्टी सुरू होत्या, मुलंही त्यांचं त्यांचं एन्जॉय करत होते. खरंच खूप एकत्र आलो ना तर खरंच एक चार्ज होऊन जातो एका महिन्यासाठी तरी. सो अशा पद्धतीनं खूप छान पद्धतीनं असं सेलिब्रेशन तरी झालेलं आहे. आता केक कटिंगचं आहे, सो केकसुद्धा आपण आता कटिंग करू आणि मग नंतर पुढे बघा, स्टे कंटिन्यू. चाकू दे बच्चा, इधर जाओ, इधर जाओ. ए, कर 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 कर. हा का हळू का, हळू का. हा, व्हिडिओ चालू आहे. हळू हळू, लागेल लागेल लागेल. हा, ओके. हाँ हाँ, ये आंटी वीडियो ले. हाँ, नीचे नीचे करो. हाँ.
मुलांना मुलंच लागतात हे तर खरंच सिद्ध आहे तसं बघायला गेलं तरी. आणि मुलं जिथं असतील तिथंच मुलं जर खेळत असेल ना तर आपल्यालाही त्रास कमी देतात आणि तेही फुल एन्जॉयमध्ये असतात. सो चला आता मगाशी मी ओपन केलेला होता ना तर कॉफीचा, तर त्याचाच कॉफी करायचं ठरवलेलं होतं. सो त्यासाठी दीप्तीनेच कॉफी करत आहे. मस्त असं कॉफीचा स्मेल तर एवढा सुगंध येत होता विचारूच नका, खरंच खूपच भारी वाटत होतं. आता मस्त आपण कॉफीसुद्धा एन्जॉय करू. आणि आमचा बर्थडे कसा झाला तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. आणि तुमच्याकडे पण अशा काही गोड आठवणीसुद्धा असतील तर माझ्यासोबत नक्कीच शेअर करा, मलाही तो आवडेल. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. सो असेच काहीतरी छोटे मोठे मी आपले काय म्हणतात छोटे मोठे आपले मुमेंट शेअर करायला येणार आहे किंवा मस्त असं काहीतरी कुकिंगमध्ये पण आवडतं. सो बेकिंग, कुकिंग, केक्स वगैरे सगळ्याच गोष्टी असतील. सो आता आपण इथनं लगेच निघू कारण परत गेम खेळायचा विचार चाललेला होता, बट ॲक्च्युली आपल्याला जायचं आहे कारण आता केक आहे आपल्याकडे बनवायचं. अरे बापरे, काय विचित्र अवतार झालंय ना. बरं चला आता जस्ट आपण आलो आता बर्थडे करून. तर केक ऑर्डर आहे. आता मी काल थोडंसं बनवून ठेवलेलं होतं आणि म्हणजे एट्टी पर्सेंट कंप्लीट आहे आणि आता फक्त आपल्याला ट्वेंटी पर्सेंट बाकी आहे. थोडंसं फिनिशिंग फिनिशिंग द्यायचं आणि मग नंतर ना आईस्क्रीम केक आहे. सो तो कोण मला मिळत नव्हता, मग मी असाच काहीतरी जुगाड केला तर आसपास इथे जवळ नाही आहे सध्या. आणि ते म्हणायला लागले की त्यांच्याकडे होतं ते संपलेले आहेत. मग म्हटलं तर काय करायचं, तर मग मी म्हटलं की चला एक आपण कोण आईस्क्रीमचा आणू आणि असं काहीतरी जुगाड करून देऊ, कारण केक डिलिव्हरी होऊसपर्यंत ना की दुगदुग असते मनात, कारण व्यवस्थित पोहोचायला पाहिजे त्यांना आणि छान तर लागणारच आहे नो डाऊट, बट पोहोचायला लागेल व्यवस्थित. सो त्यासाठी मग मी केलेलं आहे. सो बाकीचं तुम्ही बघा आता थोडंसं काहीतरी अजून काहीतरी आपल्याला नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे मी छोटं मोठं. सो तेही तुम्ही बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की कशी झालेली आहे केक. छोट्या मोठ्या गोष्टी करत आहेत, प्रयत्न तरी आपला चालूच आहे. So let's go. दीड किलोचा केक आहे आणि ऑलरेडी मी आदल्याच दिवशी म्हणजेच काल मी थोडंसं क्रमकोट वगैरे करून ठेवलेलं होतं, कारण सकाळी आपल्याला बाहेर जायचं होतं एका दीप्तीच्या बड्डेसाठी. त्यामुळे मग म्हटलं की ती अकरा वाजता बोलवलेली होती, बट साडे अकरा तरी वाजणारच होते, म्हणून क्रमकोट करून वगैरे बाकीचं सगळ्या एट्टी पर्सेंट काम करून मी ठेवलेले होते. मग म्हटलं की दुसऱ्या दिवशी आपण चॉकलेट्स वगैरे, व्हाईट चॉकलेट आणलेले होते, व्हाईट चॉकलेट वगैरे आपण स्प्रेड करू शकतो. सो त्याच्यासाठी मी सगळं करून गेलेले होते. सकाळी पण लवकर उठून पहिल्यांदा थोडंसं केकचं काम केले, तर जाऊन आले मी आणि नंतर ना तिकडचं सेलिब्रेशन करून आल्यानंतर ना बघते तर जेव्हा मी हे चॉकलेट टाकलेले होते, व्हाईट चॉकलेटमध्ये थोडंसं कलर मिक्स केलेला होता, सो सगळीकडेच तो स्प्रेड झालेला होता. मग म्हटलं की आता आपल्याला काहीतरी जुगाड करावं लागेल. सो मला काय वाटलं की ॲज it is सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, फक्त आता वर आईस्क्रीम ठेवू आणि स्प्रिंकल्स फक्त आपण टाकू म्हणजे आपला केक तयार होईल. पण येऊन बघते तर की काय झालेलं होतं की थोडंसं ते चॉकलेट सगळीकडेच खाली आलेलं होतं आणि जसं मला हवं होतं तसं झालेलं नाही आहे. कारण मी प्रत्येक केकमध्ये ना आपलं स्वतःचं प्रेमसुद्धा असतं, माझं प्रेमसुद्धा मिसळून मी काम करत असते ना, तेव्हा मला जेव्हा वाटत नाही की बाबा परफेक्ट झालं आहे तोपर्यंत मी त्याला काही ना काहीतरी छान करण्याचा मी प्रयत्न करतच असते. सो म्हणून म्हटलं की चला परत आपण करू. परत मी क्रीम फेटून घेतले आणि परत थोडं लावून घेतले, म्हणजे थोडासा व्हाईट कलरसुद्धा त्यामध्ये आला. आणि नंतर ना परत मग मी चॉकलेट त्याच्यावरती ना छोटे छोटे टाकले, म्हणजे जेणेकरून कसं की दिसायलाही तो आपल्याला छान दिसेल म्हणून. सो डबल काम लागलं तरीही चालेल, बट केक माझ्या मनात पहिल्यांदा चांगलं भरलेलं ना तरच मग मी ते डिलिव्हरी करते, नाहीतर मग मला नको वाटते. आता केकची टेस्ट ही मला माहिती आहे की हे आपण घरच्या घरी बनवलेले आहे, त्यामुळे एक नंबरच होणार. आणि कधीही तुम्ही बघा, तुम्ही बाहेर पण जेव्हा तुम्ही कुठलीही गोष्ट फ्रेश खाता त्यावेळेला त्याची टेस्ट वेगळी असते आणि दोन ते तीन दिवसाची टेस्ट ही खरंच वेगळी असते. नक्की एकदा तुम्ही बाहेरचा केकसुद्धा ऑर्डर करून बघा आणि जे काही तुमच्या आसपास जवळ असतील होम बेकर्स वगैरे तर त्यांनाही तुम्ही करायला द्या आणि त्याचीही टेस्ट तुम्ही बघा की नक्की तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. मेहनत तर घ्यावीच लागते की नो डाऊट, त्यामुळे त्याशिवाय आपलं छान असा केकसुद्धा होणार नाही आहे. सो अशा पद्धतीनं झाला आणि हा केक ना की आईस्क्रीम कोणचा आहे. सो मग मला आता जेव्हा द्यावं लागेल, म्हणजे जेव्हा केक कटिंग असेल ना तर त्याच वेळेला मला हे डिलिव्हर करायचं आहे. सो कोणचं झंझट झालं माझ्याकडे, म्हटलं थोडंसं घोळ झाला आपला, बरं ठीक आहे म्हणून मी असं कोण आणले, त्यातनं आईस्क्रीम काढले आणि मग नंतर ना त्यामध्ये घालून ठेवू म्हटलं, कारण मी इथं जेवढे आसपास माझ्याकडे शॉप होते तिथे विचारलं तर त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता. सो मग म्हटलं की आता डिलिव्हरीच्या आधी आपल्याला करायचं आहे. जशाच तसं करण्याचा प्रयत्न केला आहे, फोटो पाठवलेली होती सेम तसाच करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आता पटकन जाऊन देऊ म्हणजे जेणेकरून केक वितळणार नाही आहे, सो सॉरी आईस्क्रीम वितळणार नाही आहे. सो अशा पद्धतीने केलेलं आहे. थोडंसं स्प्रिंकलसुद्धा आपण स्प्रेड करू म्हणजे अजून दिसायला खरंच खूप छान दिसेल. दीड किलोचा केक आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवर केक आहे, एकदम फ्रेश आहे, प्युअर व्हेज आहे. ओ कसं ॲक्च्युली थोडं ह्या गोष्टी गडबडीत करायला गेलं ना की थोडं होतच होतं. सो चला, आणि ॲक्च्युली हा आईस्क्रीम केक असल्यामुळं ना की आपल्याला पटकन वर देऊन यायचं आहे. सो चला गडबड करूयाला गडबड करू आपण, कारण नंतर ना लेट नको व्हायला. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि हा केक कसा वाटला, आमचा बड्डे सेलिब्रेशन कसं झालेलं आहे तर तेही तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आता एक दोघी तिघे ताईंनी मला म्हटलं की तुझी पूर्ण केकची जी काही रेसिपी पहिल्यापासून बनवतेस ना तर तेही नक्की दाखव. सो दाखवण्याचा प्रयत्न माझा खूप वेळेला असतो, बट कसं असतं की प्रत्येक वेळेला असं वाटत असतं की चला आपण पटकन करू काम आणि रिकामं होऊ. आता व्हिडिओ करत करत म्हटलं की खरंच खूप लेट होतं आणि मग नंतर त्याला केक प्रॉपर सेट झाल्याशिवाय ना की खायला मज्जा येणार नाही. ओ my God, हे असा काहीतरी घोळ होतच होत असतो, बट it's okay, आपण काहीतरी ॲडजस्ट करायचंच आहे, नो डाऊट. असंच काहीतरी आपण शिकत शिकत ही सुद्धा जातच असतो. सो चला तर मी नक्कीच जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. डिझाईन कशी वाटली तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुमचं बड्डे सेलिब्रेशनच्या गोड आठवणीसुद्धा मला नक्की शेअर करायचं आहेत. केकच्यासुद्धा तुमच्या गोड गोड छान छान आठवणीसुद्धा माझ्याबरोबर शेअर करा. सो मलाही ते नक्कीच आवडेल. स्प्रिंकलसुद्धा आपण स्प्रेड करू आणि चला. आणि आता इथून ना की आज ॲक्च्युली सांगते तुम्हाला पैठणी महोत्सव आहे. सो तिकडे जाण्याचा माझा प्लॅन आहे. आता रात्रीचे तुम्हाला खरंच सांगते की सात वाजलेत. आता हे सगळं मी देते त्यांना केक आणि नंतर मग आम्ही सात ते आठ वाजता म्हणजे एक तासात स्वयंपाक करून घेते आणि आठ वाजता मी पैठणी बघायला जाणार आहेत. खूप पैठणी महोत्सव म्हणण्यापेक्षा खूप असं साड्या आहेत पैठणीच्या, सो ते बघायला जाणार आहे. सो नक्की उद्याचा ब्लॉगसुद्धा नक्की बघा, खूप साड्याचं कलेक्शन तुम्हाला दिसून येईल. विथ प्राईससुद्धा दाखवते आणि बघू आता आपल्याला कुठली आवडली तर आपण घ्यायचंच आहे. सो तेही मी नक्की शेअर करेन. सो उद्याचा नक्की ब्लॉग बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.